नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Naimish ब्लॉगर चॅनलवर. तर आज आपला व्हिडिओ एकदम भारी होणार आहे. आपण आज जात आहोत कोईन लावायला, म्हणजे कॅनमधून खेकडी पकडायला. मला दाखवतो कोईन सामान, त्याच्याशिवाय सगळं अधुरं आहे. तर आपल्यासोबत आहे यश, हितांशू, मी सुजित. बघा, आणि आजचा व्ह्यू तर बघू शकता, एक नंबर असा.
आता गावची.
शेती वगैरे कापून झालं. तर मित्रांनो, आपले ट्रॅप बनवता बनवता खूप वेळ गेलेला आहे, 6 वाजलेत. तर आता कालोख होत चाललाय. तर आपण लगेच आता डायरेक्ट ट्रॅप लावताना भेटू तिकडे. आपली मंडळी पण आहे, ब्लॉग बनवत आहेत. 3 ट्रॅप आहेत आपले. डायरेक्ट आता नदीवर. मित्रांनो, खूप अवघड वाट आहे बघा, जातोय आम्ही, हळूहळू जातोय. अजून आपले मित्र पण येते. फायनली आपण पोचलोय. तर आता कोईन लावायला जाऊया आपण, तिथे डायरेक्ट दाखवतो तुम्हाला.
तुला पाणी असेल ना?
ती घरी आहे.
चल इथून.
तर जाऊया, मालूम झालंय आपल्याकडे टाइम नाही एवढा आता. तर जरा लवकर ड्रम आहे आणि एक आपली कलकीच्या बांबूनी बनवलेली.
भटकंती चल भटकन.
चालू आहे. त्यांना खूप कालोख झालाय, काही दिसत पण नाही कॅमेरा.
चालू झाला, आता खाली जाऊया.
तिथूनच जाण्याचा. चल, कुठे आहेत ते?
मोबाईल मोबाईल.
दाखव. असा असा फ्लॅश नाही तोंडावर. तर मित्रांनो, आपल्या कोईन लावून झाल्या, 3 लावल्यात, खूप रात्र झाले. तर डायरेक्ट आता आपण उद्या सकाळी भेटूया. चला व्हिडिओ कंटिन्यू करा. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे वाजले 8:15. खूप लेट आलोय आपले ट्रॅप बघायला. तर आज एक नवीन मेंबर वाढलाय, सॅम आणि यश आणि सुजित पुढे आहे. तर आता दाखवतो ट्रॅप आपले नदीवर झालंय आता. बघूया पहिला ट्रॅप काय. आणि पहिला ट्रॅप येत जा.
पाण्यात मोबाईल.
पहिला ट्रॅप काढतोय समीर, बघूया. आणि पाण्यात जायला. आणि यश दोघे गातील, बघूया त्यांचा नशीब.
साप बघा साप.
अच्छा अच्छा, सोय करा रशाची.
डबा छोटा म्हणजे आपल्याला महिन्यात आणि गेलो भरला आता जात. बघूया
पाणी काढ, पाणी वर तिकडे त्या साईडला यशवंत आपल्या दाताखाली येतील एवढे.
लांब बारीक
जाम रे.
म्हणजे एवढ्या एवढ्या आहेत नॉर्मल साईज.
पाणी कमीच वाटतात जाते.
आहे एवढे एवढे आहे नॉर्मल साईज आहे.
तिथे बघ ना, पडा पडा बिडायची ते.
काय बाहेर नाही ना.
मले का गेला. तर आपल्याला पहिल्याच ट्रॅपमध्ये दोन खेकड्या भेटलेत. तर आपल्याला माहीत नाही, आपण पहिल्यांदाच लावलेला आणि मस्त दोन भेटल्यात. आता दुसरा बघायला जाऊया, त्यामध्ये किती भेटत आहेत. चान्स कमी आहे कारण की आम्हालाच माहिती आहे आम्ही कसे लावले, कालोखातून कसे तरी लावले. बघूया चला दुसरा बघूया. हां, दुसरा ट्रॅप बघतोय आपण, दिसतच असते.
बघूया आपण. बघा.
अरे, हिला ढाकण आहे की नाही?
अरे ढाकण नाही आहे कोणी, अच्छा आलंय बेकार. एक तरी असली बस आहे.
एक तरी असलं
बरं आहे ना हे?
हा बाहेर काढ. चला बघूया तिसरा ट्रॅप बघायला. आता लास्ट चान्स तर कमी आहेत आपल्याला, कारण की आपण लावले नाही बरोबर.
पास आला पाहिजे. अजून एक कोईन बाकी आहे लास्ट.
नाही, खालीच आहे, खालीच आहे.
भेटली तर.
नजारा तर बघा, काय नजारा आहे.
खाली बघ कुठं खालीच आहे का?
हा आणि मित्रांनो आपली कोळी वाहत गेलेली आहे बघा.
वावत आले.
म्हणजे आपल्याला फक्त आज दोनच खेकडे भेटलेत.
काय आहे काय माहित?
<laughs> चप्पल गेली.
माणूस आहे. आता घेऊन येते पण.
नाही ते ते आहे वेगळा बाप.
काय बॅगला
काढतो बाहेर, तो काय वरतोडी येणार आहे.
नाही,
कोणाही कोण
काय रे, किती घाबरतो.
ऐका नाही.
काहीतरी आहे.
हाय नाही, तिसरा ट्रॅप पण खाली गेलेला आहे आपला.
ही तिकडे लावली असती ना भेटला असता.
आज संध्याकाळी परत लाव. मित्रांनो, आजचा ब्लॉग इथंच एंड करूया, कारण की आपल्याला आज काय सक्सेस झालं नाही. फक्त कॅनमध्ये दोन छोटे छोटे भेटले. तर आजचा ब्लॉग इथेच एंड.